ठेकेदारांकडून नालेसफाईचं काम अत्यंत संथ गतीनं सुरू असल्यानं पावसाळ्यापूर्वी नालेसफाई होणं शक्य दिसत नाही. त्यामुळे नालेसफाईपूर्वी आणि काम पूर्ण झाल्यानंतरचे जीओ टॅग फोटो सादर करण्याचे आदेश ठेकेदारांना द्यावेत, अशी मागणी shivsena_ubatha विधानसभा संघटक ललित माळी यांनी मनपा आयुक्तांकडे निवेदनाद्वारे केली आहे. माळी यांनी दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की, गेल्या पंधरा दिवसात दोन वेळा नालेसफाई संदर्भात आम्ही आयुक्तांना निवेदन दिलं. त्याची दखल घेत कार्यवाहीचे आदेशही दिले गेले. मात्र प्रत्यक्ष जागेवर पाहणी केली असता नालेसफाईच्या कामाची गती अत्यंत संथ असल्याचं निदर्शनास आलं. सध्या ज्या वेगानं काम सुरू आहे ते पाहता पावसाळ्यापूर्वी नालेसफाईचं उद्दिष्ट होणं कठीण वाटतं. जर हे काम वेळेत पूर्ण झालं नाही तर शहरातील अनेक भागांमध्ये पाणी साचणं, गटारी तुंबणं आणि साथीचे रोग पसरण्याचा धोका निर्माण होऊ शकतो. म्हणून नालेसफाईचं काम वेळेत आणि प्रभावीपणे पूर्ण होणं हे शहरातील नागरिकांच्या आरोग्यासाठी आणि सुरक्षिततेसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणून आयुक्तांनी नालेसफाईच्या कामाचा पुन्हा एकदा आढावा घ्यावा. संबंधित विभागाला आणि कंत्राटदारांना कामाची गती वाढविण्यासाठी पोलिसांनी कठोर आदेश द्यावेत. आवश्यकतेनुसार मनुष्यबळ आणि यंत्रसामग्री वाढवून हे काम युद्धपातळीवर पूर्ण करण्यात यावं. कामामध्ये पारदर्शकता आणण्यासाठी आणि प्रत्यक्षात ती किती काम झालं हे तपासण्यासाठी जीओ टॅग केलेले फोटो सादर करण्याचे आदेश ठेकेदारांना द्यावेत, अशी मागणी ललित माळी यांनी केली आहे.
मागील तीन आठवड्यापासून आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे एकच मागणी करतो आहे की आयुक्तांनी नाले सफाईकडे लक्ष द्यायला पाहिजे. मान्सून हा पहिले होता, आम्ही वारंवार सांगितल्यानंतर त्या बैठकीनंतर मॅडमांनी टेंडर काढलं आणि त्या नाले सफाईला उशिरा सुरुवात केली. उशिरा सुरुवात केल्यानंतरही आम्ही त्या रिमाइंडर केलं आणि आजही आम्ही एकवीस तारखेला पत्र लिहिलेलं आहे की नाले समाई सफाई फक्त पंचवीस ते तीसच टक्के झालेली आहे. तीन ते चार दिवसामध्ये मान्सून सक्रिय होत आहे आणि धुळेकरांचे आरोग्य या ठिकाणी धोक्यात आलेले आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या ठिकाणी काम चालू आहे ते पण बरोबर होत नाही आहे. नाला सफाई करत असताना जे सी बी पोकलँड जे पण मशीनमध्ये असते ते तिथूनच गाळ काढतंय, त्याच्याच बांधावर ते टाकले जात आहे. तर ती जी घाण आहे ती डंपरमध्ये टाकून शिफ्ट करायला पाहिजे. तीच घाण परत आता पावसाने मध्ये जाईल आणि ते नाले चोकअप होते. सर्वात महत्त्वाची विशेष बाब म्हणजे तिथं एक विशिष्ट अधिकारी यांनी नियुक्त करायला पाहिला होता, टेक्निकल अधिकारी. आज एकवीस नाले आहेत, सात नाले तर मोठे आहेत, चौदा नाले जे छोटे आहेत त्यांचीही परिस्थिती खूप बिकट आहे आणि मोठ्या नाल्यांचीही परिस्थिती खूप बिकट आहे. तर अशी परिस्थिती असताना आजपर्यंत याचा एवढा पाठपुरावा केला गेल्यानंतर सुद्धा नाले सफाई पंचवीस ते तीसच टक्के जर काम होत असेल तर याची चूक प्रशासनाने मान्य करायला पाहिजे आणि संबंधित सर्व ठेकेदार अधिकाऱ्यांवर कारवाई करायला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.